दरम्यान पिंपरी चिंचवडमध्ये आर्मी आणि एनडीआरएफचं एक पथक दाखल झालंय. पुणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट आज जारी करण्यात आलाय आणि अशातच सकाळपासूनच पिंपरी चिंचवडसह पुण्यामध्ये शहरभर सध्या पावसाची संततधार सुरू आहे. गरज असल्यासच घराबाहेर पडावं असंही आवाहन केलं जात आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहे. अनेक ठिकाणी पुराची परिस्थिती आहे. संपूर्ण या परिसराला पाण्यानं वेढा घातल्याचं आपण पाहू शकतोय.
याच पार्श्वभूमीवर खडकवासला धरणातून.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एनडीआरएफचं पथक असेल, महापालिका प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, सगळ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. सध्या अनेक भागांमध्ये हे कर्मचारी तैनात आहेत आणि ज्या नागरिकांना मदत हवी आहे त्यांनी हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा असंही आवाहन पुणेकरांना केलं जात आहे.
हवामान विभागाने पुणे जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिल्यानंतर काल रात्रीपासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकतो की आज सकाळी देखील पिंपरी चिंचवडच्या सर्वच भागामध्ये रिमझिम पाऊस पडत आहे आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरातील जे रस्ते आहेत ते जलमय झालेले आहेत. त्याबरोबर पावसाच्या पाण्यामुळे जी रस्त्यावरील दृश्यता आहे ती देखील कमी झालेली आहे. पिंपरी चिंचवड शहरातून ज्या वाहणाऱ्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत आणि अशा वेळेस आणीबाणीच्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी एनडीआरएफचे पथक देखील पिंपरी चिंचवड शहरात दाखल झालेले आहेत. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे रस्त्यावर गर्दी कमी आहे, मात्र गरज असल्यास नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन पिंपरी चिंचवड महापालिकेने केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.